नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची माहिती, जी माहिती आपल्यासारख्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी घेऊन आली आहे सध्याची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार आहे 500 रुपयांची तेजी. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती की मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात 100% येणार आहे 500 रुपयांची तेजी. पण जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो मात्र विचारायला लागलाय की मार्च महिन्यात देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येणार आहे 500 रुपयांची तेजी. आणि ही जी 500 रुपयांची तेजी येणार आहे तर ही तेजी आल्यानंतर मार्च महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तर. जर याच प्रश्नाचे अचूक उत्तर आपल्याला जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि मला वाटते व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना व्हिडिओ जिथं आवडल्यासारखा वाटेल तिथंच आपण लाईक सुद्धा करून टाकावा आणि जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर पण करा आणि आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, जी ब्रेकिंग न्यूज आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी घेऊन आली आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता मार्च महिन्यात सोयाबीनच्या दरात 500 रुपयाची तेजी ही 100% येणार आहे. पण जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव तो तर विचारायला लागलाय की मार्च महिन्यात देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात काय बरं घडणार आहे की ज्याच्यामुळे मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या दरात येणार आहे 500 रुपयांची तेजी आणि ही तेजी आल्यानंतर मार्च महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा या तेजीत कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या तेजीत मार्च महिन्यात काय आपण सोयाबीनची विक्री करायची का आणखीन तेजीची वाट बघत थांबायचं, याही सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात सविस्तर उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्या सोयाबीनचा भाव किती, तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी, ती सोयाबीनची दर पातळी ही सध्याच्या कंडिशनला 5000 ते 5300 दरम्यान. मागच्या 4-5 दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव थोडासा वाढलाय. तुम्हाला मी सांगितलं होतं की अमेरिका आणि भारत या दोन देशांमध्ये ट्रेड डील झाली, त्याच्यानंतर अफवांचा बाजार टाईट झाला, सोयाबीनच्या बाजारभावावरती परिणाम झाला आणि सोयाबीनचा बाजारभाव घसरला. पण तुम्हाला तेव्हाही सांगितलं होतं की हे 4-8 दिवसाचं परिदृश्य जर आपण सर्वांनी सोयाबीनची विक्री कमी केली अथवा थांबवली तर 100% सोयाबीनचा भाव 2 ते 3 दिवसात वाढू शकतो. आणि आपण मायबाप कास्तकार बांधवांनो, मी जसं सांगितलं तसं केलं, आपण सर्वांनी सोयाबीनची विक्री कमी केली आणि सोयाबीनचा बाजारभाव 48 तासामध्येच आपल्याला 300 रुपयांनी सुधारताना दिसला. जो सोयाबीनचा बाजारभाव 47 ते 5000च्या क्विंटलच्या दरम्यान होता, तो सोयाबीनचा बाजारभाव आता 300 रुपयांनी वाढून 5000 ते 5300च्या दरम्यान पोहोचलाय. मग ही असणारी तेजी मार्च महिन्यात कायम राहणार का? तर लक्षात घ्या मित्रांनो, ही तेजी मार्च महिन्यात सुद्धा कायम राहणार आहे, कारण यंदाच्या वर्षी देशातील सोयाबीनचं उत्पादन हे अत्यंत कमी आहे. याच्यामुळे सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप मार्च महिन्यात निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप आहे हाच गॅप आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावाला मार्च महिन्यात आधार देताना दिसेल आणि या आधारामुळे सोयाबीनच्या बाजारभावात कमीत कमी 500 रुपयांची तेजी येऊ शकते, ज्या तेजीमुळे सोयाबीनचा बाजारभाव हा मार्च महिन्यात 5,500 ते 6,000च्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. अति अनुकूल परिस्थितीमध्ये 31 मार्चपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव 6,000 सुद्धा गवसणी घालताना दिसू शकतो. मग विक्रीचं समीकरण कसं साधायचं? तर लक्षात घ्या मित्रांनो, 6,000च्या जवळपास सोयाबीनचा भाव पोहोचला की तिथं न थांबता आपण सर्वांनी सोयाबीनची विक्री सुरू करायची आहे. एकदा सोयाबीन न विकता टप्प्याटप्प्याने तेजी सोयाबीन विकायचंय, ज्यामुळे आपला होणार खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा कशा पद्धतीने राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा आणि सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आतापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला घ्या ऑल करून, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड हा मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.